नमस्कार, कसे आहात सगळे? आमच्या Pustakalay या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो आणि आशा करतो की आमचा मागचा भाग म्हणजेच आचार्य अत्रे यांच्या माहितीचा संपूर्ण भाग तुम्ही पाहिला असाल. जर अजूनही पाहिला नाहीत तर इथे आय बटनवर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. चला तर मग सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स साहित्य कार्ड. नमस्कार, मी हेमंत हेडव. Gulzar हे नाव जवळजवळ पन्नास दशकाहून अधिक काळ भारतीयांच्या ओठांवर होतं आणि त्यांचे शब्द मात्र भारतीयांच्या मनावर राज्य करत होते. Gulzar म्हणजेच गुलाबी बाग, एक अशी गुलाबी बाग ज्यात भारतीय सिनेसृष्टीतील अर्धविश्व समावलं आहे. कवी, शायर, लेखक, गीतकार, दिग्दर्शक, निर्माता Gulzar. Gulzar यांचा जन्म अठरा ऑगस्ट एकोणीसशे चौतीस रोजी पंजाबमधील दिना येथे झाला. हे ठिकाण सध्याच्या पाकिस्तानमध्ये आहे. Gulzar यांना लहानपणापासूनच गाण्याच्या भेंड्या खेळायला फार आवडायच्या. शब्दांची गंमत त्यांना तेव्हाच कळायला लागली होती. त्यावरून त्यांना पुढे कविता व नंतर उत्तर हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतात आवड निर्माण झाली. ज्यावेळी भारत आणि पाकिस्तानाची फाळणी करण्यात आली त्यावेळी दिना हा भाग पाकिस्तानमध्ये गेला, पण Gulzar साहेब यांचा परिवार तिथे रमला नाही. ते भारतात परत आले आणि अमृतसर येथे स्थायिक झाले. कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांचे वडील छोटे मोठे व्यवसाय करू लागले. त्यावेळी Gulzar अकरा बारा वर्षांचे होते. डोळ्यांसमोर त्यांनी शेकडो लोकांना मरताना पाहिलं होतं. लाखो लोकांना एका रात्रीत उद्ध्वस्त होताना पाहिलं होतं. लहानपणी झालेल्या जखमा आयुष्यभर भरता येत नाही असं म्हणतात. Gulzar साहेब यांच्यासोबतही असंच काहीसं झालं. फाळणीच्या काळात झालेला हिंसाचार Gulzar अजूनही विसरू शकले नाहीत. Gulzar यांच्या मनात आजही त्या आठवणी ताज्या आहेत. Gulzar यांना लहानपणापासूनच कविता लिहिण्याची आवड होती. त्यामुळे त्यांचे वडील त्यांना रागाने म्हणायचे की कवितेने पोट भरत नसतं, असंच राहिलं तर तू तुझ्या भावांकडून कर्ज घेऊन उदरनिर्वाह करशील आणि पोट भरण्यासाठी गुरुद्वाराच्या बाहेर लंगरमध्ये जाऊन उभा राहशील. आपले शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्या भावाला कामात मदत व्हावी म्हणून त्यांनी एकोणीसशे पन्नासमध्ये मुंबई नगरी गाठली. सुरुवातीला ते एका गॅरेजमध्ये गाड्यांना रंग देण्याचं काम करत होते आणि सोबतच वेळ मिळेल तेव्हा कविता देखील करायचे. गीतकार राजेंद्र कृष्ण यांच्या घरी ते भाड्याने राहत होते. त्यामुळेच ते गीतकार शैलेंद्र यांच्या संपर्कात आले. ते आपल्या कविता राजेंद्र कृष्ण आणि शैलेंद्र यांना ऐकवत असत. शैलेंद्र यांनीच त्यांना हिंदी चित्रपटांसाठी गाणी लिहिण्याची प्रेरणा दिली. त्यांनीच बिमल रॉय यांचे सहकारी देबू सेन यांना Gulzar यांचं नाव सुचवलं आणि एकोणीसशे त्रेसष्टमधील बिमल रॉय यांच्या बंदिनी या चित्रपटातील मोरा गोरा अंगलेही मोहे श्याम रंगदेही हे गाणं Gulzar यांनी लिहिलं आणि अशा पद्धतीने Gulzar यांचं हिंदी सिनेसृष्टीत पहिलं पाऊल पडलं आणि ते मग कधीच मागे फिरले नाही.
पुढे ते बिमल रॉय यांचे सहाय्यक म्हणून काम करू लागले. त्यांच्या निधनानंतर Gulzar ऋषिकेश मुखर्जी यांचे सहाय्यक बनले. ऋषिकेश मुखर्जी यांच्या चित्रपटाचे स्क्रीन प्ले आणि गाणी यांमुळे Gulzar यांना कमालीचं यश मिळालं. त्यात आशीर्वाद, गुड्डी आणि आनंद या सर्वोत्कृष्ट चित्रपटांचा समावेश होतो. आनंद या सिनेमासाठी तर त्यांना Film fare पुरस्कार मिळाला होता, पण ते इतके घाबरले होते की ते पुरस्कार घेण्यासाठी स्टेजवर गेलेच नाहीत आणि यानंतर मात्र तब्बल एकोणीस वेळा त्यांना हा पुरस्कार घेण्यासाठी स्टेजवर चढावं लागलं. ऋषिकेश मुखर्जी यांच्यासोबत सहाय्यक म्हणून काम केल्यानंतर Gulzar दिग्दर्शक म्हणूनही यशस्वी ठरले. त्यांच्या चित्रपटांमध्ये मेरे अपने, परिचय, कोशिश, अचानक, माचीस आणि आंधी या प्रसिद्ध चित्रपटांचा समावेश होतो. आंधी या चित्रपटादरम्यान Gulzar यांच्या आयुष्यात एक दुःखद घटना घडली, ज्याचा त्यांनी कधी विचार देखील नव्हता केला. त्यावेळी हिंदी सिनेमातल्या अभिनेत्रींमध्ये एक नाव खूप गाजत होतं आणि ते म्हणजे राखी. राखी यांनी अनेक हिंदी सिनेमे हिट दिले. त्यांची आणि Gulzar साहेबांची एका पार्टीच्या दरम्यान ओळख झाली आणि या ओळखीचं हळूहळू प्रेमात रूपांतर झालं. पुढे दोघांनी पंधरा मे एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी लग्न केलं. लग्नाआधीच Gulzar यांनी राखी यांना सिनेमात काम न करण्याचं असं स्पष्ट सांगितलं होतं. राखी यांनी ते मान्य देखील केलं होतं. त्यांना वाटलं की दिग्दर्शक Gulzar मला त्यांच्या चित्रपटात तरी नक्की भूमिका देतील, पण त्यांचा हा समज चुकीचा ठरला. लग्नानंतर वर्षभरातच त्या आई झाल्या. मुलगी झाल्यानंतर त्यांचा नात्यात हळूहळू दुरावा येऊ लागला. राखी मुलीची देखभाल करत घरी असायच्या, तर Gulzar साहेब सिनेमाच्या कामानिमित्त सतत बाहेर व्यस्त असायचे. हिंदी सिनेसृष्टीत हिट सिनेमे देऊन अभिनेत्री म्हणून नाव गाजवलेल्या राखी यांना घरी बसण्याचा कंटाळा येऊ लागला. त्यांना पुन्हा एकदा काम करण्याची ओढ लागली होती, परंतु मुलीची काळजी घेण्यास कोणी नसल्याने Gulzar यांनी राखी यांना काम करण्यास परवानगी दिली नाही. दोघांच्या नात्यात काहीच आलबेल नव्हतं. याच दरम्यान Gulzar आंधी या सिनेमाच्या कामानिमित्त काश्मीरला गेले होते. तेव्हा ते राखी यांनाही सोबत घेऊन गेले. तिथे संपूर्ण सिनेमाची टीम आली होती. त्यासाठी एक पार्टी देखील ठेवण्यात आली होती. या पार्टीत दारूच्या नशेत अभिनेते संजीव कपूर यांनी अभिनेत्री सुचित्रा सेन हिचा हात पकडला. संजीव कपूर यांचं वर्तन Gulzar यांना खटकलं आणि त्यांच्यावर ते खूप संतापले. Gulzar यांनी स्वतः सुचित्रा यांना त्यांच्या खोलीत नेऊन सोडलं आणि नेमकी हीच गोष्ट राखी यांना आवडली नाही. त्यावर त्यांनी Gulzar यांना आपल्या आवडत्या अभिनेत्रीला खोलीत सोडताना कसं वाटलं असं खोचून विचारलं. यावर Gulzar यांना खूप राग आला आणि दोघांमध्ये इतकं भांडण झालं की काश्मीरच्या हवेत बहरण्याऐवजी त्यांचा संसार कायमचा मोडला. त्यांनी वेगवेगळे राहण्याचा निर्णय घेतला.
पण एक गोष्ट मात्र नक्की, वेगवेगळे राहत असले तरीही दोघांचं एकमेकांवर असलेलं प्रेम काही कमी झालं नाही. म्हणून त्यांनी कधी घटस्फोट घेतला नाही. Gulzar आणि राखी यांची मुलगी मेघना Gulzar देखील त्यांच्याप्रमाणे सिनेमासृष्टीत आपलं नाव करत आहे. फिलहाल जस्ट मॅरिड, दस कहानिया, तलवार, राजी, छपाक आणि मागच्या वर्षी आलेला सॅम बहादूर या चित्रपटाचं दिग्दर्शन तिनं केलं आहे. Gulzar यांना दोन हजार नऊमध्ये सिने जगातलं सर्वोत्कृष्ट मानला जाणारा ऑस्कर हा अवॉर्ड देखील मिळाला, पण तो पुरस्कार स्वीकारायला Gulzar तिथे गेलेच नाही. त्यामागे देखील त्यांचं एक तत्व आहे जे त्यांनी आजही खूप जपून ठेवलं आहे. काय आहे हे जाणून घेऊया. Gulzar साहेब त्यांच्या कॉलेजच्या जीवनापासूनच पांढऱ्या रंगाचे कपडे घालत आले होते आणि पांढरा हा त्यांचा आवडता रंग आहे. ऑस्कर अवॉर्डच्या कार्यक्रमात काळा कोट घालणे बंधनकारक असते आणि आपल्या तत्वांना सोडून पांढऱ्याऐवजी दुसऱ्या रंगाचे कपडे घालणं त्यांना आणि त्यांच्या प्रतिमेला पटत नव्हतं, म्हणून त्यांनी या पुरस्कार सोहळ्यात जाण्यास नकार दिला. म्हणून आजही Gulzar आपल्याला पांढऱ्या कपड्यांमध्येच दिसतात. दोन हजार दोनमध्ये साहित्य अकादमी पुरस्कार, दोन हजार चारमध्ये पद्मभूषण पुरस्कार, दोन हजार नऊमध्ये ऑस्कर पुरस्कार, दोन हजार तेरामध्ये दादासाहेब फाळके पुरस्कार आणि दोन हजार तेवीस सालचा अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार Gulzar यांना मिळाला आहे. अशा मानाच्या पुरस्कारांवर Gulzar यांनी आपली नावं कोरलेली आहेत. तुम्हाला एक गंमत माहीत आहे का? ज्यांना आपण Gulzar म्हणून ओळखतो त्यांचं खरं नाव संपूर्ण सिंह कालरा आहे, पण आयुष्यभर त्यांनी Gulzar याच नावाने साहित्याची रचना केली. भारतीय सिनेसृष्टीतील या चमकत्या ताऱ्याला आमच्या संपूर्ण टीमकडून मानाचा मुजरा. तर मग कसा वाटला आजचा भाग? आशा करतो की खूप काही शिकायला मिळालं असेल तुम्हाला. म्हणून एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आमचे पुढचे भाग तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या भागात अशाच आणखी एका साहित्य निर्मात्यासोबत. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.